Sholay या ब्लॉकबस्टर चित्रपटात ब्रिटिशकालीन जेलरची भूमिका साकारणारे गोवर्धन असराणी यांचं सोमवारी दुपारी 1 वाजता वयाच्या 84व्या वर्षी निधन झालंय. 4 दिवसांपूर्वी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, जिथे त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या फुफ्फुसात द्रव पदार्थ साचला होता. त्याचे व्यवस्थापक बाबूबाई थिबा म्हणाले, मृत्यूपूर्वी असरानी यांनी त्यांच्या पत्नीला इच्छा व्यक्त केली होती की त्यांच्या मृत्यूची माहिती कोणालाही कळवू नये. त्यांना कोणताही गोंधळ नको होता. अंत्यसंस्कारानंतरच सर्वांना कळवावं अशी विनंती त्यांनी केली होती. म्हणूनच त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच सांताक्रूझमधील शांतीनगर स्मशानभूमीत त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबातील फक्त 15 ते 20 सदस्य उपस्थित होते. मराठवाडा विभागातील अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा दिलासा दिलाय. सरकारने एकूण 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपयांचा मदत निधी मंजूर केलाय. मात्र या निधीचे वितरण दिवाळीनंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी शक्यता वर्तवली जाते. जून ते सप्टेंबर या काळात मराठवाड्यात सलग पावसाने थैमान घातलं होतं. या काळात अनेक जिल्ह्यात नदी नाल्यांना पूर आले. घर आणि शेती पिकं वाहून गेली. 3,58,612 शेतकऱ्यांचे 3,88,000 हेक्टरवरील पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी एक रोचक राजकीय किस्सा सांगत महाराष्ट्राच्या राजकारणात नवा चर्चेचा विषय निर्माण केलाय. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची ऑफर दिली होती, असा खुलासा मोहोळ यांनी केलाय. हा किस्सा त्यांनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार इमारतीच्या उद्घाटनावेळी सोमवारी सांगितला. या कार्यक्रमास केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके, शंकर मांडेकर, माजी आमदार बाळा भेगडे तसेच नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक आदी मान्यवर उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शिवसेनेच्या काही माजी नगरसेवकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. यावरून शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी या प्रकरणी भाजपवर महायुतीत मिठाचा खडा टाकण्याचा आरोप केलाय. ते म्हणाले, महायुती ही विरोधकांना संपवण्यासाठी अस्तित्वात आली आहे. ज्यांनी हिंदुत्वाचे विचार सोडले त्यांचा पराभव करण्यासाठी अस्तित्वात आली आहे. पण आता काही ठिकाणी असं होतंय की महाविकास आघाडीमधील लोकांना विरोध न करता महायुतीमधीलच घटक पक्षांचे नगरसेवक फोडले जात आहेत. नवी मुंबईच्या वाशी परिसरात सेक्टर 14 MG कॉम्प्लेक्समधील रहेजा रेसिडेन्सी सोसायटीत मध्यरात्री भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या आगीत 4 जणांचा मृत्यू झाला असून 10 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 6 वर्षांची चिमुरडी आणि एका 84 वर्षीय आजीचा समावेश आहे.
प्राथमिक माहितीनुसार मध्यरात्री 12:30च्या सुमारास इमारतीच्या 10व्या मजल्यावर शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. काही क्षणातच आगीने 11 आणि 12व्या मजल्यावरही भीषण स्वरूप धारण केलं. या दरम्यान इमारतीत भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि नागरिकांनी घराबाहेर धाव घेतली. अग्निशमन दलाने जवळपास 3 तासांच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणली आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना एक पत्र लिहिलंय. ऊर्जा आणि उत्साहाने भरलेल्या दिवाळीच्या या पवित्र सणानिमित्त तुम्हा सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. अयोध्येत राम मंदिराच्या भव्य उभारणीनंतरची ही दुसरी दिवाळी आहे. प्रभू श्रीराम आपल्याला मर्यादांचं पालन करायला शिकवतात, तसेच अन्यायाविरुद्ध लढण्याचीही शिकवण देतात. याचं जिवंत उदाहरण आपण काही महिन्यांपूर्वी ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाहिलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने मर्यादांचं पालनही केलं आणि अन्यायाचा बदलाही घेतला, असं पंतप्रधान म्हणाले. तसेच नक्षलमुक्त गावे, स्वदेशीचा स्वीकार यासह अनेक मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी नामांकन प्रक्रिया सोमवारी संपली. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार पहिल्या टप्प्यासाठी एकूण 1314 उमेदवार रिंगणात आहेत. 300हून अधिक उमेदवारांचे अर्ज रद्द झाले आहेत, तर 61 उमेदवारांनी माघार घेतली आहे. 243 सदस्यीय विधानसभेतील 121 जागांसाठी 6 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील 122 जागांसाठी 11 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची स्थिती 23 ऑक्टोबरपर्यंत स्पष्ट होईल. जपानच्या साने ताकाईची मंगळवारी पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे. त्या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात झालेल्या निवडणुकीत ताकाईची यांनी 237 विरुद्ध 149 मतांनी विजय मिळवलाय. कनिष्ठ सभागृहात निवडून आल्यानंतर त्या वरिष्ठ सभागृहातही निवडून आल्या आहेत, जिथे पहिल्या फेरीत बहुमतापेक्षा एक मत कमी पडल्यानंतर त्यांनी दुसऱ्या फेरीत 125-46च्या फरकाने विजय मिळवलाय. पंतप्रधानपदी निवड झाल्याबद्दल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांसह जागतिक नेत्यांनी ताकाईची यांचं अभिनंदन केलंय. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर झालेल्या मुहूर्त ट्रेडिंग सत्रात भारतीय शेअर बाजाराने सकारात्मक नोंदणीसह नवीन संवत वर्ष 2082ची सुरुवात केली आहे. गुंतवणूकदारांनी उत्साहाने खरेदी केल्यामुळे बाजार हिरव्या निशाणावर बंद झाला. या विशेष ट्रेडिंग सत्रात सेन्सेक्स 62.97 अंकांच्या माफक वाढीसह 84,426.34 पातळीवर स्थिरावलंय, तर निफ्टी 25.45 अंकांनी वाढून 25,868.6 वर बंद झालाय. गुंतवणूकदारांनी नवीन संवत वर्षाची सुरुवात आशावादी वातावरणात केली असून पुढील ट्रेडिंग सत्रांसाठी सकारात्मक संकेत दिले आहेत.
सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानचा धुव्वा उडवत विजेतेपद पटकावणाऱ्या टीम इंडियाला अद्यापही ट्रॉफी मिळाली नाहीये. विजेतेपदाची ट्रॉफी एशियाई क्रिकेट परिषदेचे प्रमुख आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी स्वतःजवळ ठेवली आहे. यावर आता भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने अत्यंत कठोर भूमिका घेत नक्वी यांना थेट मेल करून ही ट्रॉफी भारताकडे सुपूर्द करण्यास सांगितलंय. नक्वी यांना स्पष्टपणे सांगितलंय की जर त्यांच्याकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर BCCI हे प्रकरण आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडे घेऊन जाईल आणि त्यांच्याकडे तक्रार नोंदवेल.